Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Fumigation. फ्युमिगेशनचा मराठीत अर्थ धुरी, धुरी देण्याची प्रक्रिया, धुमारा, वाफारा किंवा धुमन होत आहे. फ्युमिगेशनला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, They are trying to eliminate mosquitoes through fumigation. दुसरा वाक्य आहे, Three hospital wards have had to be closed for fumigation. तिसरा वाक्य आहे, The municipal corporation is on a fumigation campaign to prevent dengue fever. चौथा वाक्य आहे, Fumigation will also poison water, food and soil. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.